कृत्रिम वाळूचा व्यवसाय सुरू करा, लाखो कमवा आणि शासनाकडून सवलतही मिळवा. मंडळी, बांधकामासाठी सर्रास वाळू वापरली जाते, त्यामुळे वाळूला डिमांड मोठी आहे. शासनाने एम सँड म्हणजेच कृत्रिम वाळू धोरण लागू केले असून या अंतर्गत तुम्ही कृत्रिम वाळू चा व्यवसाय सुरू करू शकता आणि शासनाच्या सवलतीही मिळवू शकता. शासनाच्या जी आर नुसार एम सँड म्हणजेच कृत्रिम वाळू विक्रेत्यांना शासनाकडून सवलत दिली जाणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एम सँड विक्रेत्यांना वीज बिलात सूट तसेच प्रोत्साहन अनुदान दिले जाणार आहे. आता यासाठी लागणाऱ्या पात्रता, अटी व आवश्यक कागदपत्रे याविषयी माहिती जाणून घेऊ. एम सँड निर्मितीसाठी प्रमुख खनिज उत्पादन करणारी कंपनी अथवा संबंधित व्यक्तीकडून युनिट धारक यांनी महाखनिज या प्रणालीवर शासनाकडे अर्ज सादर करावा लागेल. सदर अर्जाबाबत युनिट जागेचा सातबारा, आधार कार्ड, पॅन कार्ड, अर्ज फी तसेच ओव्हरबर्डन वापराबाबत प्रमुख खनिजाच्या कंपनीबाबतचा करारनामा अथवा स्वतः कंपनी प्रमुख खनिज उत्पादक असल्याबाबतचे पुरावे सादर करावे. त्यानंतर युनिट धारक यांना एम सँड उत्पादक म्हणून मान्यता देण्याचा प्रस्ताव शासनाच्या पूर्ण मान्यतेसाठी सादर करण्याची कार्यवाही होईल. मंडळी, याचा योग्य लाभ घेतल्यास कृत्रिम वाळूचा व्यवसाय सुरू होईल आणि लाखोंची कमाई होईल.